नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता आपण आज एक सिलिंग फॅनची रिवाइंडिंग केली. तर सिलिंग फॅनची रिवाइंडिंग करत असताना एक गोष्ट लक्षात आली की आपण जेव्हा मधल्या पीचमध्ये पेपर टाकतो तर ते बऱ्याचदा फॅन हीट होऊन ते पेपर जळतं आणि तो बॉडी शॉर्ट होतो. त्यासाठी पीचला जो पेपर टाकतो तो थोडासा मोठा टाकला गेला हा गरजेचा असतो, कारण तो जर जळाला पण तर थोडाफार तरी पेपर हा शिल्लक राहतो. आणि बघू शकता तुम्ही, मी हाताने रिवाइंडिंग करतो, मी काही मशीनवर जास्त करून घेऊन जात नाही फॅन, कारण की काय असतं जर मशीनवर फॅन रिवाइंडिंगला दिले तर मग आपण कारागीर राहून काही फायदा नाही. तर मित्रांनो, मी निवांत वेळी संध्याकाळच्या वेळेस फॅन भरत बसतो. तर हा फॅनची वाइंडिंग किती छान झाली तुम्ही बघू शकता आणि असे अनेक फॅन मी आतापर्यंत रिवाइंडिंग केलेले आहेत. तर असा होता माझा एक छोटासा प्रयत्न. तर तुम्हाला या व्हिडिओमधून काय शिकायला मिळालं तुम्ही नक्कीच सांगा. आणि या फॅनमध्ये जी रिवाइंडिंग केली ती 36 नंबर तारमध्ये केली आणि 360 टर्न्स मी मध्ये घेतले आणि वरती वाइंडिंगमध्ये 380 टर्न्स घेणार आहे. तर माझी काही चूक होते का ते सुद्धा तुम्ही सांगा. धन्यवाद.